कोपरगाव तहसील कार्यालय येथे नवीन तहसीलदारांची नियुक्ती करण्यात आली असून त्यांनी पदभार स्वीकारताच काही दिवसात चोरट्यांनी त्यांना कडक सलामी दिली असून चक्क तहसील कार्यालयाच्या आवारातून चार ट्रॅक्टर चोरीला गेले आहे. तहसील प्रशासनाच्या नाकावर टिच्चून चोरट्यांनी चार ट्रॅक्टर ट्रॉलीसह लंपास केले आहे. त्यामुळे या प्रकरणात तहसीलचा एखादा अधिकारी किंवा कर्मचारी सामील तर नाही ना, असाच प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. अवैध वाळू वाहतूक करणारे वाहन महसूल प्रशासनामार्फत जप्त करून तहसील आवारात उभे केले जातात. दिनांक सोळा ऑगस्ट रोजी कोपरगाव तहसील कार्यालयाच्या आवारातून चार ट्रॅक्टर ट्रॉलीसह चोरीला गेल्याची खळबळजनक घटना घडल्याने चोरट्यांना आणि वाळू माफियांना महसूल प्रशासनाचा काही धाकच राहिला नसल्याचे दिसून येत आहे. जवळपास साडेपाच लाखांचा जप्त मुद्देमाल असलेले असे चार ट्रॅक्टर आणि ट्रॉली प्रशासनाच्या नाकाखालून चोरी जात असेल तर प्रशासन करतं तरी काय? यात काही अधिकारी किंवा कर्मचारी तर सामील नाही ना, असा एक सवाल उपस्थित होत आहे. सदर चोरी प्रकरणी तहसीलचे अव्वल कारकून लांघे यांच्या फिर्यादीवरून कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Baban Tamnar हे करत आहे. नेमकी ट्रॅक्टर कोणी चोरले हे पोलीस तपासात निष्पन्न तर होईल, पण तहसील कार्यालयाच्या आवारात आता सुरक्षा रक्षक नेमण्याची गरज निर्माण झाली आहे. चोरट्यांकडून जर प्रशासनाने जप्त केलेली वाहने सुरक्षित नसेल तर तहसील कार्यालय येथे कामानिमित्त येणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांची वाहने कशी सुरक्षित राहणार, असा सवाल उपस्थित होत असून त्यामुळे आता तरी नवीन तहसीलदार महेश सावंत तहसील आवारात सुरक्षा रक्षकांची नेमणूक करून वाळू तस्करांमध्ये आपला दरारा निर्माण करणार का, हे पाहणं आगामी काळात महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.